तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत उपवासासाठी भाकरी कशी बनवायची, अगदी पिठापासून, त्यानंतर रस्सा भाजी आणि त्यानंतर आपण इथे ठेचाही पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करायचं, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पहा, मी इथे त्यासाठी एक किलो अशी भगर घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याचे घरीच तांदूळ बनवून घेतलेले आहेत, त्यामुळे थोडेफार टरफला आहेत ते पीठ दळून आणल्यानंतर चाळणीमध्ये येऊन जातात. त्यानंतर एक किलो भगरीसाठी मी इथे शंभर ग्रॅम राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत. तर मी ह्या लाह्याही घरीच बनवलेल्या आहेत. त्या कशा प्रकारे बनवायच्या ते आपण लाडूची रेसिपी टाकलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यानंतर शंभर ग्रॅम मी इथे साबुदाणा भाजून घेतलेला आहे. हे पहा, थोडासा असा फुललेला आहे. तर आपण याचं छान असं पीठ दळून आणू. तर आपण इथे हे सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत आणि दळून आणण्यासाठी ठेवूया. तर हे पहा, आपलं इथे पीठ दळून आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे साबुदाणा भाजून टाकलेला असल्यामुळे भाकर थोडीशी अशी चिकट होते, वातट वगैरे बिलकुल होत नाही आणि आपण राजगिराही ॲड केलेला आहे, त्यामुळे दिवसभर भाकर अशी मऊ राहण्यास मदत होते. तर तुम्ही ह्या तीनही जिन्नस इथे ॲड करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे राजगिरा नसेल तर तुम्ही साबुदाणा भाजून नक्कीच ॲड करू शकता, त्यामुळे भाकर अगदी दिवसभर मऊ राहण्यास मदत होते. तर आपण इथे भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मी इथे दोन भाकरी बनवणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये आपण इथे उपवासाचं तेलही ॲड करून घेणार आहोत, अगदी एक चमचा भरून, त्यामुळे भाकर अगदी छान मऊ राहते. तर तुम्ही या सर्व टिप्स इथे फॉलो केल्या तर तुमची भाकर अगदी दिवसभर मऊ राहण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे भाकरी मळून घेऊया. तर मी इथे अशा प्रकारे छान पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आपण याच्या दोन भाकरी बनवून घेणार आहोत. तर हाताला थोडंसं पीठ लावून अशा प्रकारे भाकरीचा उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे पीठ हाताला बिलकुल चिकटत नाही. त्यानंतर खाली खालीही थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे भाकर खाली परातीला चिकटत नाही. आणि अशा प्रकारे भाकर छान तुम्हाला हवे त्या आकारात थापून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ करायची नाही, थोडीशी अशी जाट जाडसर ठेवायची, म्हणजे अगदी मऊ अशी राहते. तर मी इथे अशा प्रकारे भाकर थापून घेतलेली आहे. तर मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, आपण भाकरवरती टाकून घेऊया. भाकर टाकून घेताना पिठाची साईड वरती ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा पाणी लावतो त्यावेळेस पीठ छान खाली चोपलं जातं किंवा हाताला निघून येतं. त्यानंतर भाकरीला थोडंसं पाणी लावून घेऊया. थोडंसं वरचं पाणी अगदी थोडंसं कोरडं झालं की भाकर उलटून घेतलेली आहे. तर हे पहा, भाकर अगदी छान अशी पचलेली आहे. त्यानंतर आपण इथे गॅसवर भाकर भाजून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे सारखी अशी फिरवत फिरवत भाकर आपण इथे छान खरपूस अशी भाजून घेऊया. तर हे पहा, आपली इथे भाकर अगदी छान अशी भाजलेली आहे.
तर हे पहा, इथे आपण सुरुवातीला थोडेसे शेंगादाणे ठेचा करण्यासाठी त्याच गरम तव्यावर टाकून घेतलेले आहेत आणि थोडेसे भाजून घेऊया. त्यानंतर शेंगादाणे अर्धवट असे भाजले की आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. ही थोडीशी तिखट असल्यामुळे मी शेंगादाणे जास्त घेतलेले आहेत. तर मिरची इथे मोडून टाकायची, म्हणजे तेल टाकल्यानंतर मिरची फुटत. तर मिरची भाजल्यानंतर मी इथे सुरुवातीला भाजून घेतलेले शेंगादाणे ॲड केलेले आहेत. तर ते छान असे अगदी गरम तव्यावर छान कुडकुडीत असे होतात आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि अशा प्रकारे तांब्या घेऊन अगदी नॉर्मल गरम असताना आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. खूप जास्त गरम असताना वाटायची नाही, नाहीतर खूप जास्त ठसका येतो. तर अशा प्रकारे आपण ही चटणी छान अशी अब्बडदोबड वाटून घेऊया. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे चटणी वाटून घेतलेली. त्यानंतर आपण इथे भेंडीची रस्सा भाजी बनवून घेणार आहोत. तर उपवास असला की सगळ्यांनाच सुकी भाजी आवडते असं नाही, भाकरीसोबत थोडीशी रस्सा भाजी असली की आणखी थोडं छान. त्यासाठी मी इथे सात ते आठ अगदी कोवळी अशी भेंडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे शेंगादाणे आणि एक चमचा अशी भगर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या ह्या कच्च्या घेतलेल्या आहेत. तर आपण याचं वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात शेंगादाणे, आपण भाजून घेतलेली भगर आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ ॲड करून पाणी टाकून अगदी फाईन अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि कट केलेली भेंडी ॲड केलेली आहे. तर इथे थोडीशी क्लिप अशी एडिट करताना कट झालेली आहे. तुम्ही इथे हवं तर तुम्ही खात असाल तर जिरेही ॲड करून घेऊ शकता. तर इथे कच्ची भेंडी असल्यामुळे अगदी पटकन अशी परतल्या जाते. भेंडी छान अशी परतली नाही तर तुमची भाजी थोडीशी अशी लाळीस चिकट होऊ शकते. त्यामुळे भेंडी छान अशी अगदी थोडंसं मीठ टाकून परतून घ्यायची. त्यानंतर हे पूर्ण वाटण थोडंसं पाणी ॲड करून त्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर तुम्हाला कशा प्रकारे पातळ किंवा घट्ट भाजी हवी त्यानुसार तुम्ही इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर मी इथे अशा प्रकारे पातळ भाजी तयार करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर ही भाजी खूप जास्त घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला पातळच ठेवायची आणि भेंडीला खूप जास्त शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे अगदीच तुम्ही दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजी ही तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, आपली इथे भाजी अगदी छान अशी शिजून तयार झालेली आहे आणि किती घट्टही झालेली आहे तुम्ही पाहू शकता. तर आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तर तुम्हालाही उपवासाची झटपट होणारी भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हालाही भाकरीचं पीठ आणि रस्सा भाजी पूर्ण थाली कशी वाटली? तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सोबतचे बेल आयकॉन क्लिक क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.